2.5 वर्षे मुख्यमंत्री पदाचं स्वप्न पाहणाऱ्या उद्धव ठाकरेंच्या वाट्याला किमान विरोधी पक्षनेते पद तरी येईल असं वाटत असताना तेवढ्याही जागा त्यांच्या पदरात पडल्या नाहीत. तरी देखील आता त्यांची विरोधी पक्षनेते पदाच्या दिशेने धाव सुरू झाली. संख्याबळ नसतानाही आम्ही विरोधी पक्षनेते पदावर दावा करणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. मात्र त्यांची ही इच्छा काँग्रेस आणि शरद पवार गट पूर्ण होऊ देणार का, हा पहिला मोठा प्रश्न. विरोधी पक्षनेत्याच्या खुर्चीवर बसण्यासाठी उद्धव ठाकरे काँग्रेस आणि शरद पवारांची सहमती घेण्याचा गड सर करू शकतील का, हा दुसरा मोठा प्रश्न. बरं, चुकून उबाठा गटाच्या वाट्याला विरोधी पक्षनेतेपद आलंच तर साहजिकच ते आपल्या युवराजांना पुढे करतील यात शंका नाही. त्यामुळे भास्कर जाधवांसारखे ज्येष्ठ आणि अनुभवी नेते पक्षात एकाकी पडतील का? उबाठा गटातील विरोधी पक्षनेते पदाचा हाच नवा अध्याय समजून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे अविनाश सूर्यवंशी. विधानसभेत महाविकास आघाडीला मिळालेलं संख्याबळ पाहता एकही पक्ष विरोधी पक्ष नेत्याच्या खुर्चीवर बसू शकत नाही. आघाडीतील तिन्ही पक्षांना 288 पैकी केवळ 46 जागा जिंकता आल्या. त्यात उबाठा गटाला 20, काँग्रेसला 16 आणि शरद पवार गटाच्या वाट्याला फक्त 10 जागा आल्या. एकाही पक्षाकडे विरोधी पक्षनेते पदासाठी आवश्यक असणारं 10% संख्याबळ नाही. आता हे 10% म्हणजे किती? तर विरोधी पक्षनेता बनण्यासाठी एका पक्षाकडे किमान 29 जागा आवश्यक आहेत. असं असलं तरी समजा महाविकास आघाडीतील सर्व पक्षांनी एकमताने एक उमेदवार दिला तर त्यांना विरोधी पक्षनेतेपद मिळू शकतं. शिवाय या तिन्ही पक्षांनी एकमत करून विरोधी पक्षनेते पदासाठी मागणी केल्यास त्याबद्दल आम्ही नक्कीच विचार करू, असं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्यासह विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी सुद्धा स्पष्ट केलं होतं. परंतु विधानसभा अध्यक्षांनी कितीही मुभा दिली तरी विरोधी पक्षांमध्ये एकाच नावावर शिक्कामोर्तब होणार का हे न उलगडणारं कोडं. त्यातही उबाठा गटाने नेहमीप्रमाणे मनमानी करत विरोधी पक्षनेते पदासाठी हातपाय मारणं सुरू केलंय. विधानसभा निवडणुकीपूर्वी जागा वाटप आणि मुख्यमंत्री पदासाठी आवाज उठवणाऱ्या संजय राऊतांना विरोधी पक्षनेते पदासाठी कधी वल्गना कराव्या लागल्या ते कळलंच नाही. असो, विधिमंडळ अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर शुक्रवारी उबाठा गटाच्या दोन्ही सभागृहांतील आमदारांची बैठक मातोश्रीवर पार पडली. या बैठकीत विरोधी पक्षनेते पदावर दावा करण्याच्या चर्चा झाल्याची माहिती आहे. विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीतील एकाही पक्षाकडे पुरेसं संख्याबळ नसल्यानं विधिमंडळ हिवाळी अधिवेशन विरोधी पक्षनेत्याविनाच पार पडलं. येत्या 2 दिवसात विधिमंडळाचे अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होईल. त्यामुळे आता तरी सभागृहात विरोधी पक्षनेत्याची खुर्ची रिकामी राहू नये यासाठी उबाठा गटाच्या हालचाली सुरू झाल्या. आम्हीच विरोधी पक्षनेते पदावर दावा करणार अशी घोषणा देऊन sanjay raut मोकळेही झालेत.
आमच्या आमदारांची संख्या कमी असली तरी नियमात आणि घटनेत असे कुठेच लिहिलेले नाही की विरोधी पक्षनेत्याशिवाय संसद आणि लोकसभा चालावी. Shivsena कडे 20चे संख्याबळ आहे. याआधी यापेक्षा कमी संख्या असतानाही अनेकदा विरोधी पक्षनेतेपद मिळालं आहे. आमची एकत्रित संख्या 50च्या वर आहे. त्यामुळे विधानसभा अध्यक्ष विरोधी पक्षनेतेपदाची आमची भूमिका मान्य करतील अशी पुस्तीही संजय राऊतांनी जोडली. सध्या तरी उबाठा गटात विरोधी पक्षनेते पदासाठी आदित्य ठाकरे, भास्कर जाधव आणि सुनील प्रभू या 3 नावांची चर्चा आहे. त्यात सुनील प्रभू आधीच मुख्य प्रतोदपदी विराजमान आहेत. आता उरलं कोण तर भास्कर जाधव आणि आदित्य ठाकरे. भास्कर जाधवांना विरोधी पक्षनेता बनवण्यासाठी अनेकांची संमती आहे. मात्र त्यातही बऱ्याच जणांनी, विशेषतः मुंबईतल्या आमदारांनी आदित्य ठाकरेंच्याच नावाला कौल दिल्याचं समजतंय. उद्धव ठाकरे आपल्या पुत्रप्रेमापोटी कुणालाही बळीचा बकरा बनवू शकतात याची प्रचिती याआधी आलेली आहेच. असं असताना यावेळी भास्कर जाधवांसारख्या अनुभवी आणि ज्येष्ठ नेत्याला बळीचा बकरा बनवलं जाणार का असा प्रश्न उपस्थित होतोय. तुम्हाला काय वाटतं? पुत्रप्रेमासाठी उद्धव ठाकरे पुन्हा एकदा एका कर्तबगार नेत्याचा बळी देणार का? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.